你我 <Yeah. S 2>、yeah. शतरंज आणि या सतरंगातील जर का गर्वांचा गिरविला तर जीवन मातीमोल वाया जाणार हो आणि लाख शब्द कोटींच्या सतरंगातील जर का सो जर सो का सत्कर्मांचा गिरविला तर तुझं जीवन पावन होणार धन्य होणार आणि म्हणून मग सर्वांना सांगतोय ग गिरव को गिरवाता सो गिरवत सत कर्म आता